लायन्स क्लब शिरपूरतर्फे विशेष विद्यार्थ्यांसाठी गणवेश वितरण व अन्नपदार्थ वाटप कार्यक्रम. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब शिरपूर अध्यक्ष डॉक्टर आशिष अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली विशेष विद्यार्थ्यांसाठी गणवेश वितरण व अन्नपदार्थ वाटप उपक्रम राबवण्यात आला. सावित्रीबाई फुले मूकबधीर निवासी शाळा ही एका विश्वस्त संस्थेद्वारे चालवली जाणारी अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाची संस्था आहे. विशेष विद्यार्थ्यांच्या शिक्षण, निवास, प्रशिक्षण आणि व्यक्तिमत्व विकासासाठी ही शाळा शासकीय निधीशिवाय कार्यरत आहे. या पार्श्वभूमीवर लायन्स क्लब शिरपूरतर्फे विद्यार्थ्यांसाठी मदतकार्य करणारा करण्याचा निर्णय घेण्यात आला. गणवेशासोबतच मुलांना अन्नपदार्थांचे पॅकेट देखील देण्यात आले. हे पॅकेट्स लायन अंकित गुप्ता यांनी प्रायोजित केली होती. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनेकांनी मोलाचे योगदान दिले. सक्रिय सदस्य सचिन दायमा सर, लायन प्रवीण पाटील, लायन अंकित गुप्ता यांनी नियोजन, समन्वय, साहित्य व्यवस्थापन आणि कार्यक्रमाची प्रत्यक्ष अंमलबजावणी यात महत्त्वाची भूमिका बजावली. या उपक्रमासाठी आर्थिक व साहित्यिक मदत देणाऱ्या दात्यांचे श्री दीपक पंचाल, सौ कणुप्रिया अग्रवाल यांनी विशेष आभार मानले. अत्यंत मर्यादित संसाधनांमध्येही शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी झटत आहेत, हे पाहणे भावनिक आणि प्रेरक होते. डॉक्टर आशिष अग्रवाल, अध्यक्ष, लायन्स क्लब शिरपूर, श्री प्रीतम पाटील, सचिव, लायन्स क्लब शिरपूर व श्री विजय भंडारी, खजिनदार, लायन्स क्लब शिरपूर यांनी उपस्थितांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मयूर वैद्य.